ही पोईंचे पानं आहे. ही लाल दाठाची देठाची पोईन आहे, नाहीतर हिरव्या देठाची पण असते ही. डालेंगे मिर्च. हे बेसन घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे थोडं. मीठ चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. याला खूप नाही शिजू द्यायचे, थोडे हलके शिजल्यानंतर काढून घ्यायचे. हे हलकेसे झालेले आहे. याला मी असं करून असं दाबणार आहे. असं दाबलेलं आहे आणि परत याला टाकायचं. आपण याला थंड करून पण हाताने दाबून पण टा करू शकतो. हे असे आपले वडे तयार झालेले आहे आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत मी खायला दिले आहे.